Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
उसने घेतलेल्या पैशातून शहापूर गावात तरुणांमध्ये वाद. उसने घेतलेल्या एक हजार रुपयांच्या वादातून एक एका तरुणाला लाथाबुक्क्याने व डोक्यात दगड मारून मारहाण केल्याची घटना शहापूर तालुका अहिल्यानगर येथे घडले. भरत सीताराम चौधरी वय वर्ष वीस, राहणार शहापूर तालुका अहिल्यानगर असे जखमीचे नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशांत तबाजी गाडेकर राहणार शहापूर तालुका अहिल्यानगर याच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालाय. गुरुवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास ही घटना घडली. फिर्यादीने आरोपीच्या भावाकडून एक महिन्यापूर्वी एक हजार रुपये उसने घेतले होते. फिर्यादीने दोन दिवसांपूर्वी ते पैसे देऊन टाकले होते. गुरुवारी रात्री फिर्यादी व त्यांचा मित्र शहापूर गावातून विष्णू दत्त महाराज मंदिरासमोरून जात असताना आरोपी तेथे आला व माझ्या भावाचे उसने घेतलेले पैसे देऊन टाक असे फिर्यादीस म्हणाला. मी तुझ्या भावाचे पैसे दिलेले आहेत, त्याला विचार असे फिर्यादीने सांगितल्याचा राग आल्याने आरोपीने फिर्यादीला शिवीगाळ व लाथाबुक्क्याने मारहाण केली, तसेच दगडाने डोक्यात मारून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार बीबी अकोलकर हे करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.